देव तारी त्याला कोण मारी असं म्हणतात, याचाच प्रत्यय आला तो नाशकात. एक 2 वर्षांची चिमुकली आईच्या हातातून निसटून रेल्वे खाली पडली. बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तिचं नशीब इतकं बलवत्तर की तिला काहीच झालं नाही, कारण चिमुकलीला वाचवायला चक्क देवदूतच धावून आला. नाशिक रेल्वे स्टेशनवर ही घटना घडली. ही संपूर्ण घटना स्टेशनवरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सेवाग्राम एक्सप्रेस नाशिक रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर गाडी आली. गाडीतील प्रवाशांची गाडीतून उतरण्याची आणि प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांची गाडीत चढण्याची घाई होती. अशीच घाईघाईत ट्रेनमधून उतरणारी महिला, जिच्या हातात तिची 2 वर्षांची मुलगी होती, ट्रेनमधून उतरताना मुलगी आईच्या हातातून निसटली, ती थेट रेल्वेखाली गेली. रेल्वे रुळांवर ही मुलगी पडली. मुलगी रेल्वेखाली जाताच लोकांची गर्दी झाली. याचवेळी रेल्वेतून प्रवास करत होते जे जळगावच्या MIDC police ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस फिरोज तडवी जळगावहून ते नाशिकला ट्रेनने आले होते. त्यांच्यासमोर हा सर्व प्रकार घडला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता मुलीला वाचवण्यासाठी धाव घेतली. ट्रेनला ग्रीन सिग्नल मिळाला होता, ट्रेन सुटणारच होती, तरी आपल्या जीवाची पर्वा न करता फिरोज तडवी रेल्वेच्या खाली गेले आणि त्यांनी त्या मुलीला रेल्वे खालून बाहेर काढलं. मुलीला आईच्या ताब्यात दिलं. तेव्हा कुठे सर्वांच्या जीवात जीव आला. रेल्वे स्टेशनवरील ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चिमुकलीसाठी पोलीस फिरोज तडवी देवदूतासारखे धावून आले, म्हणूनच मृत्यूच्या दारातून ही चिमुकली परत आली. या कामगिरीबद्दल उपस्थित सर्वांनी पोलीस कर्मचारी फिरोज तडवी यांचं कौतुक करत त्यांना शाबासकीची थाप दिली.